बोर्ड नहीं, बोर्ड, हाँ, बोर्ड नहीं.
अरे कोण म्हणतो देणार नाही? श्रमजीवी संघटना जिंदाबाद! श्रमजीवी संघटना जिंदाबाद! आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. माणूस आहे, माणूस आहे. माणूस तिची भीक नको. हक्क हवा, हक्क हवा. माणूस तिची भीक नको. हक्क हवा, हक्क हवा.
साईडला होऊन फोटो काढले.
हा.
देऊन तू आले.
आम्ही श्रमिक. या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक.
या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक.
नाही मागत आम्ही भीक, आम्ही मागत आमचा हक्क.
नाही मागत आम्ही भीक, आम्ही मागत आमचा हक्क.
ही लोकशाही नाही हुकुमशाही, ही लोकशाही नाही हुकुमशाही. कुणाला का हात जोडू, आता कुणाला का हात जोडू? लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
साऱ्यांना बोलवा तोरण कलवा, साऱ्यांना बोलवा तोरण कलवा. दणक्याचा मोर्चा काढू, आपण दणक्याचा मोर्चा काढू. लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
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 धाक, हाती धरी तुमच्या बंदूक. आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विनोद विवेक.
आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विनोद विवेक.
आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विद्युत विवेक.
आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विद्युत विवेक.
वाकणार नाही, झुकणार नाही, वाकणार नाही, झुकणार नाही. आम्ही जरी आता मोडू, आम्ही आता घरी मोडू, लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू. साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कलवा, साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कलवा. कणक्यात
मग आमचे अधिकार मिळवायचे असतील. आज असा कुठला तरी एक गाव आहे का की तिथे गावठाणाची 1 एकर जागा ओसाड पडलेली आहे, गावठाण खुले, असं एखादं गाव आहे का इथे बसलेल्या पैकी कोणाचं? अरे आहे का? गावठाण आहे? गावठाण आहे? हा, ओसाड पडलेली जागा नाही. मी मित्रांनो, मी जाताना तुम्हाला एवढंच सांगेन की कुठलीही गोष्ट झगडल्याशिवाय मिळत नाही. हा देश सहज स्वातंत्र्य झाला नाही. आम्हाला जो अधिकार मिळाला तो सहज मिळाला नाही. अनेकांचं रक्त की रस्त्यावर झोपेल पण सरकारला नमवल्याशिवाय इथून जाणार नाही. अशी जर तयारी आम्ही केली तरच आम्ही जिंकू शकतो. आम्ही जर या भ्रमात आलो असो इथे की आम्ही 11 वाजता जाऊ, कोणतरी अधिकाऱ्यांना शिव्या घालेल, आम्ही मग टाळ्या वाजू आणि 5 वाजता वाड्यावरून मच्छी घेऊन आणि घरी जाऊ, तर स्वातंत्र्य तुम्हाला आणखी 50 वर्ष मिळणार नाही, लिहून ठेवा. जर मिळवायचं असेल तर झगडल्याशिवाय.
बोला. आज हा जो मोर्चा इतक्या मोठ्या संख्येने आलेला आहे, नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत आणि आपली काय भूमिका असेल?
आज या मोर्चाचं पत्र देत असताना किंवा या पंचायत समितीच्या कार्यालयाला निवेदन देत असताना आम्ही 14 मुद्दे त्याच्यावर ठेवलेले आहेत. मग घराखालच्या जागा असेल, वन दावे असतील, गावठण असेल, रेशनिंग असेल व जलजीवन मिशनचा विषय असेल, या सर्व विषयांच्या संदर्भात आरोग्याचा विषय असेल, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा विषय असेल, हे सर्व विषय आम्ही या निवेदनामध्ये दिलेले आहेत, या पत्रामध्ये आम्ही मेन्शन केलेले आहेत. आणि या सर्वच विषयांवर सखोल चर्चा केल्याशिवाय आणि आम्हाला ठोस काहीतरी एक कालबद्ध कार्यक्रम यांनी तयार करून दिल्याशिवाय हा मोर्चा स्थगित होणार नाही आहे.